नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.
कोल्हापूरला जोडणारा वैभववाडी तालुक्यातील करूळ गगनबावडा घाट या मार्गाच्या नूतनीकरणाचं काम डिसेंबरपासून सुरू असून तेव्हापासूनच हा घाट वाहतुकीसाठी बंद करण्यात आला आहे. परंतु ठेकेदाराच्या दिरंगाईपणामुळे हा मार्ग पावसाळ्यातसुद्धा बंद राहण्याची शक्यता आहे. महामार्गाचं कामसुद्धा निकृष्ट दर्जाचं झालं असून याकडे स्थानिक लोकप्रतिनिधींचं पूर्णपणे दुर्लक्ष आहे. अरुंद रस्ते आणि वळणं ही तशीच आहेत, त्यामुळे भविष्यात या महामार्गावर अपघात होणार आहेत अशी शक्यता वर्तवण्यात येते आहे. 21 किलोमीटर लांबीच्या रस्त्यासाठी 110 कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाकडून महामार्ग प्राधिकरण विभागाकडे देखभाल दुरुस्तीसाठी आला तेव्हापासून या मार्गाला समस्यांचं ग्रहण लागलं आहे. पाहूयात.
ठेकेदाराच्या दिरंगाईपणामुळे आणि अधिकाऱ्यांच्या दुर्लक्षपणामुळे या घाट रस्त्याचं काम हे खूप संथ गतीने होताना दिसत आहे. आपण पाहतोय हा जो मार्ग आहे या मार्गावरती अजिबात काम झालेलं नाही. हा 9 किलोमीटरचा घाटमार्ग आहे, परंतु त्यापैकी 3 ते 3.5 किलोमीटरपर्यंतचाच रस्त्यावरती काँक्रिटीकरण झालेलं आहे. म्हणजे अजून सुमारे 5 किलोमीटरचा रस्ता करणे बाकी आहे. आता पावसाळा जवळ आला, त्यामुळे हे काम बंद राहणार. त्यामुळे येथील व्यापाऱ्यांनी मागणी करूनही हा घाटमार्ग पावसातसुद्धा बंद राहण्याची शक्यता या ठिकाणी निर्माण झाली आहे. त्यामुळे आता ह्या व्यापाऱ्यांचं नक्की होणार काय? हा पूर्ण वर्ष या ठिकाणी गेले गेले 4 वर्ष हा घाटमार्ग नादुरुस्त झाल्यामुळे व्यापाऱ्यांचे खूप मोठं नुकसान झालं होतं. आता कुठेतरी हा मार्ग नवीन होतोय, त्यामुळे ह्या मार्गावरून वाहतूक सुरू होईल, त्यांचा व्यापार होईल याची शक्यता होती. परंतु आता ह्या मार्गाला तारीख पे तारीख देण्यात आली आहे आणि त्यामुळे खूपच ठेकेदाराच्या दिरंगाईपणामुळे काम लांबणीवर पडत आहे. त्यामुळे या ठिकाणी व्यापाऱ्यांनी आता नुकसान भरपाईची मागणी केली आहे. मध्यंतरी संबंधित अधिकारी आणि ठेकेदार यांची व्यापाऱ्यांनी संयुक्त बैठक वैभववाडीमध्ये घेतली होती. त्या ठिकाणी ही अल्मेटा दिला होता. 31 मेपर्यंत काम पूर्ण करण्याची हमी ठेकेदार आणि अधिकाऱ्यांनी दिली होती, परंतु ती तारीखसुद्धा या ठिकाणी पूर्ण होताना दिसत नाही आहे आणि पूर्ण पावसाळाही या काम दुरुस्तीच्या कामात जाण्याची शक्यता वर्तवली जात आहे. जर हा 21 किलोमीटरचा हा रस्ता असला तरी टोटल नादवडेपासून जो काही भाग आहे तिकडला का वैभववाडीच्या पुढचा शहरापासूनचा तो रस्ता पूर्ण झाला असला तरी घाट मार्ग हा पावसापूर्वी सुरू करा अशी मागणी या ठिकाणी होत होती, परंतु त्या ठिकाणीही न झाल्यामुळे तिकडलाही रस्ता अपूर्ण स्थितीत अद्यापही झालेला दिसत आहे. 18 महिन्याची जरी मुदत असली तरी हा घाट मार्ग बंद असल्यामुळे वाहतूकदार असतील, व्यापारी असतील, सर्वांचंच या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. मोठी डबल सामग्री, यंत्रसामग्री किंवा यंत्रणा वापरून या ठिकाणी लवकरात लवकर काम पूर्ण ठेकेदारांनी करावं अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करण्यात आली होती, परंतु त्याकडे अधिकाऱ्यांनीही लक्ष दिलं नाही आणि ठेकेदारांनीही लक्ष दिलं नाही. त्यांच्या दिरंगाईपणामुळे आता बघितले जर नवीन ज्या मोरे वॉल टाकलेले आहेत तेही बरेचसे छोटे स्थितीत असल्यामुळे आणि येथील पावसाचा अंदाज घेतला तर हे पाणी होऊन ते वॉलही चॉकअप होऊन पाणी पुन्हा रस्त्यावर महामार्गावर येण्याची शक्यता आहे. तशीच ह्या दरडी दिसत आहेत, या दरडीही अजूनही काही स्लोप प्रमाणात लांब ठिकाणी मारणे गरजेचे होते, परंतु हे न मारल्यामुळे पावसाळ्यात ह्या दरडी आहेत ते रस्त्यावरती येण्याची आणि वाहतुकीस धोका निर्माण होण्याची शक्यताही या ठिकाणी निर्माण झालेली.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.